घरात माझ्या जुना पसारा तसाच आहे. घरात माझ्या जुना पसारा तसाच आहे, तुझाच फोटो पुन्हा उशाला तसाच आहे. घरात माझ्या जुना पसारा तसाच आहे, तुझाच फोटो पुन्हा उशाला तसाच आहे. आणि खुशाल प्रणयात आज थंडी विरून गेली, खुशाल प्रणयात आज थंडी विरून गेली, ऋतूत साऱ्या खुळा हिवाळा तसाच आहे. ऋतूत साऱ्या खुळा हिवाळा तसाच आहे. आणि नव्या जुन्या या मुजोर वस्त्या पडून गेल्या, नव्या जुन्या या मुजोर वस्त्या पडून गेल्या, अजून शाबूत उभा पन्हाळा तसाच आहे. अजून शाबूत
परत परत घे एकदा, परत परत घे.
जुन्या नव्या या मुजोर वस्त्या पडून गेल्या, अजून शाबूत उभा पन्हाळा तसाच आहे. घरात माझ्या जुना पसारा तसाच आहे. एक गझल आहे, सुखे उधळून दाखवतो, इंस्टाग्राम. सुखे उधळून दाखवतो, व्यथा कुरवाळतो आपण. सुखे उधळून दाखवतो, व्यथा कुरवाळतो आपण, खरा होतो पुन्हा अश्रू जरी तो टाळतो आपण. आणि पुढे प्रेमात पडल्यावर, पुढे प्रेमात पडल्यावर पुन्हा नजरेस ती येते, पुढे प्रेमात पडल्यावर पुन्हा नजरेस ती येते, पुन्हा पहिल्याच फोटोला उगा न्याहाळतो आपण, पुन्हा पहिल्याच फोटोला उगा न्याहाळतो आपण. जरासे ओठ जुळल्यावर, जरासे ओठ जुळल्यावर किती लाडात ती येते, जरासे ओठ जुळल्यावर किती लाडात ती येते, पुढे विस्तीर्ण देहावर किती रेंगाळतो आपण. आणि मनाला खंत ही सलते तिला मिळवू न शकल्याची, मनाला खंत ही सलते तिला मिळवू न शकल्याची, जिच्यावरती कुण्याकाळी सुखे ओवाळतो आपण, जिच्यावरती कुण्याकाळी सुखे ओवाळतो आपण. आणि शेवटचा शेर आहे की रोहन शेर बघा, की जरी एकाच कवितेने उभे जगणे गझल केले. कवितेबद्दलच बोलतोय. जरी जरी एकाच कवितेने उभे जगणे गझल केले, अशा कित्येक कवितांना पुढे हाताळतो आपण. सुखे उधळून दाखवतो, व्यथा कुरवाळतो आपण, खरा होतो पुन्हा अश्रू जरी तो टाळतो आपण, जरी तो टाळतो.